Welcome बालमित्रांनो, आज आपण 30 दिवसात मराठी वाचन व लेखन ही कृती पुस्तिका सोडत आहोत. तर या कृती पुस्तिकेचा आपला दिवस 20वा आहे. तर आज 20व्या दिवशी आपण अम हे स्वर या स्वराचे स्वर चिन्ह वापरून शब्द आणि त्याचे वाक्य यांचं वाचन आणि लेखन पाहणार आहोत. तर आत्तापर्यंत आपण जे स्वरचिन्ह पाहिले, अ, आ, स्वर आणि स्वरचिन्ह यांचा तुम्ही सराव करायचा आहे. 14 खडीचा वाचन आणि लेखनाचाही सराव करायचा आहे. तर आज आपण अम हे जे अम आहे या अमचे शब्द वाचन आणि लेखन आणि वाक्यांचं वाचन आणि लेखन पाहणार आहोत. तर अम, कला अम कम, खला अम खम, छला अम छन, गला अम गन असं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, वाचायचं आणि लिहायचं आहे. तर कंठ वाचन करून लिहायचं आहे. कंठ, कंस, कंस, खंड, खंड, गंध, गंध, गंज, गंज, छंद, छंद, जंत, जंत, जंग, जंग, डंख, डंख, दंत, दंत, पंच, पंच, थंड, थंड, नंद, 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 दंग, दंग, पंत, पंत, पंप, पंप, दंड, दंड, पंख, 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 मंदी, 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 सोंड, सोंड, सोंग, सोंग, बंद, बंद, मंद, मंद, लंब, लंब. बंड, बंड. रंग, रंग. संत, संत. भंग, भंग. हंस, हंस. मंच, मंच. शंख, शंख. शंका, शंका. पंगा, पंगा. मंदा, मंदा. दंगा, दंगा. घंटा, घंटा. गंगा, गंगा. आंबा, आंबा. पंजा, पंजा. बुंधा, बुंधा. एरंड, एरंड. पसंत, पसंत. रंभा, रंभा. चंपा, चंपा. नंदा, नंदा. पांडू, पांडू. पिंटू, पिंटू. चिंटू, चिंटू. शांता, शांता. कांता, कांता. शंभू, शंभू. बंधू, बंधू. गंपू, गंपू. खांब, खांब. बांध, बांध. भांडी, भांडी. फांदी, फांदी. आंबे, आंबे. चिंच, चिंच. डिंक, डिंक. ढोंगी, ढोंगी. रंगीत, रंगीत. खंजीर, खंजीर. गंमत, गंमत. खमंग, खमंग. वसंत, वसंत. शंकर, शंकर. पलंग, पलंग. बंगला, बंगला. कंगवा, कंगवा. बंधारा, बंधारा. कोंबडी, कोंबडी. जंजिरा, जंजिरा. संतूर, संतूर. संतोष, संतोष. लंगडी, लंगडी. संतती, संतती. मंदिर, मंदिर. पंडित, पंडित. हंगाम, हंगाम. कंपास, कंपास. संचित, संचित. संगती, संगती. Company, company. आता हे शब्द लिहिणं झालेले आहे आपले अमचे. आता त्याचे आपण वाक्य वाचन आणि लेखन घेऊया. अगोदर जे आपण स्वरचिन्ह शिकलेले आहे ते स्वरचिन्ह पण यामध्ये येणार आहे, जसं की ओ, ए, ई, ओ, अम, वा, हे पण आता आपल्याला वाचता यायला पाहिजे. त्यामुळे हे सर्व मिक्स असणारे स्वरचिन्ह यामध्ये आहेत. गोड मोसंबी, गोड मोसंबी, गोड मोसंबी. शेवंती फुलली, शेवंती फुलली. तिरंगी झेंडा, तिरंगी झेंडा. लोखंडी सळई, लोखंडी सळई. खंजिरी वादन, खंजिरी वादन. चंदेरी चांदणे, चंदेरी चांदणे. मंदिराचा खांब, मंदिराचा खांब. आंबे मुरांबा, आंबे मुरांबा. निवांत शांतता, निवांत शांतता. पिंपळपान, पिंपळ पान. रांगेत उभे राहा, रांगेत उभे रहा. टांगा पलटी, टांगा पलटी. बांधाची भांडण. रंगीत संगीत, रंगीत संगीत. अंगत पंगत, अंगत पंगत. गोंडस बाळ, गोंडस बाळ. कोंबडा कोंडीबाचे पेमेंट, कोंडीबाचे पेमेंट. पेंटरची पेंटिंग, पेंटरची पेंटिंग.
सुंदर सुंदरा, सुंदर सुंदरा. मंदा गंगा बघ, मंदा गंगा बघ. संचारबंदी आहे, संचारबंदी आहे. मंजूळ आवाज, मंजूळ आवाज, मंजूळ आवाज. कंपास पेटी हरवली, कंपास पेटी हरवली. शाळेत घंटा वाजली, शाळेत घंटा वाजली. ढोंगी साधू पळाला, ढोंगी साधू पळाला. दंगेखोर पकडले, दंगेखोर पकडले, दंगेखोर पकडले. पक्ष्यांना पंख फुटले, पक्ष्यांना पंख फुटले. संततधार पाऊस, संततधार पाऊस. हंबरडा फोडला, हंबरडा फोडला. कामगारांचा संप, कामगारांचा संप. लांडगा पळाला, लांडगा पळाला. उद्याची रंगपंचमी, उद्याची रंगपंचमी. भिंग भिंग भिंगरी. भिंग भिंग भिंगरी. भिंग भिंग भिंगरी. माणसांची झुंबड. माणसांची झुंबड. जंगली प्राणी. जंगली प्राणी. घुंगरू बांधले. घुंगरू बांधले. गडबड गोंगाट. गडबड गोंगाट. कुरकुरीत करंजी. कुरकुरीत करंजी. कुरकुरीत करंजी. वधूची पसंती. वधूची पसंती. वडाची पारंबी. वडाची पारंबी. आंबट संत्री. आंबट संत्री. बंगालचा उपसागर. बंगालचा उपसागर. बंगालचा उपसागर. संतूर साबण. संतूर साबण. संतापी कंस. संतापी कंस. पहा, आज दिवस 20वा आहे. या दिवशी आपण अमचे शब्द आणि त्या शब्दांपासून तयार होणारे वाक्य याचं वाचन आणि लेखन केलेलं आहे. तर तुम्ही बोट ठेवून लिहायचं आणि वाचायचं आहे. तर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.